करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
प्राध्यापक संजय मंडलिकांनी मांडलेलं होतं. कारण छत्रपतींना आम्ही सगळ्यांनी आदरस्थानी मांडलेलं आहे. त्यांना मी विनंती केली होती, कृपया आपण या वयामध्ये ही निवडणूक न लढवलेली बरी होईल, कारण तुम्ही आमच्या आदराचे स्थानात निवडणुकीची यंत्रणा पुढे प्रचाराचं पातळी कशी घसरत जाणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही. आणि मगाशीच माझ्या भया भयामाने मला एक व्हिडिओ दाखवत होते की संजय दादावर टीका करणारी एक मगाशी एक क्लिप की ते भेटत नाही त्याबद्दल त्यांनी काढलेली आहे. असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदराचं स्थान कुठं जाईल? वास्तविक वेळीच ही रोखण्याची आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने वाटतंय. मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकांना विनंती करतो, कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही. ही विचारांची लढाई आहे. एका बाजूला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांना निवडून द्या, या देशाच्या या राज्याच्या विकासासाठी शिवसेनेच्या उमेदवार संजय मंडलिकांना त्यांच्या धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून निवडून द्या असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो असताना आपली मतं पटवून द्या. वरच्या पातळीवर तुम्हाला काय भाषण आणि टीका करायची असेल तर करा, परंतु व्यक्तिगत जर टीका जर झाली तर विनाकारण शेवटी हे प्रचारक अनेक प्रकारचे अनेक घरातले असतात, आपल्याला मानणारे लोक असतात आणि त्यांच्या भावना दुखावल्या की पातळी घसरणार नाही याची वेळीच दक्षता या मंडळींनी घ्यावी, एवढी विनंती मी प्रेमाची त्यांना करतो. बंधू भगिनींनो, आता आपल्याला.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.